Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पटेल हॉस्पिटलमध्ये रोबोटद्वारे गुडघ्याच्या शंभर शस्त्रक्रिया. पनवेल शहरातील सुप्रसिद्ध पटेल हॉस्पिटलमध्ये रोबोटद्वारे गुडघ्याच्या शंभर शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. डॉक्टर कुणाल मखीजा यांनी रोबोटिक नी रिप्लेसमेंटच्या यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडल्या असून त्यांनी आतापर्यंत तीन हजाराहून अधिक गुडघ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली.
आपल्याला जे रोबोटिक सर्जरी करतो आपण, नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट, हे अति आधुनिक तरीका आहे. त्याच्याने माणसाला हा फायदा होतो की त्याचं हॉस्पिटलमध्ये राहणं कमी होतो, इंजेक्शन कमी लागतात, ऑपरेशन नंतर फिजिओथेरपी कमी लागते, पेन कमी होतो आणि पायाची मुवमेंट खूप वाढते. त्याच्यामुळे माणूस आपला नॉर्मल लाईफमध्ये लवकर जाऊ शकतो आणि फॅमिलीला आणि माणसाला त्रास होत नाही, खास टाइम काढायला लागत नाही सर्जरीसाठी. असं डे केअर सारखं सर्जरी झाली आहे आता. आणि एक अजून एक आव्हान आहे की पेशंटला किंवा माणसाला आपला गुडघेदुखी थांबायला सर्वात महत्त्वाचं वजन कंट्रोलमध्ये करायचे. जे आपल्या मांडीचे स्नायू असतात, मसल असतात, ज्याला आपण क्वाड्रिसेप्स म्हणतो, त्याला स्ट्रॉंग करायचं. सर्वात महत्त्वाची एक्सरसाइज जे आपण करू शकतो ते आहे सायकलिंग, वॉकिंग आणि स्विमिंग. या तीन वस्तूंनी आपल्या मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि गुडघेदुखी कमी होऊ शकत आहे.
आतापर्यंतच्या किती सर्जरी आपल्या पार पाडलेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट कशा प्रकारचे आलेले आहेत?
आतापर्यंत माझा पर्सनली मी अराउंड तीन हजारपेक्षा जास्त नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट केले आणि आपण रोबोटिक तरीकेने जे नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट करतोय त्यातला ऑल आता शंभर सर्जरी झाले.
अनेक लोक अंगावरती गुडघेदुखीचा आजार काढतात, ट्रीटमेंट वेळेत घेत नाहीत, अशा नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
गुडघेदुखी नुसतं डायरेक्ट गुडघे दुखतंय म्हणून डॉक्टर सर्जरी सांगणारे हा असा नसतो. मी जसं सांगितलं, गुडघे दुखण्याचं आणि सर्जरीपर्यंत पोहोचायचं जे वेळ असतो ते खूप जास्त असतो. काही काही लोकांना गुडघेदुखी नुसतं गोळ्यांनी आणि व्यायामनी बरं होऊ शकतो. तर प्लीज तुम्ही डॉक्टरला भेटा. आता ते तुम्ही ट्रीटमेंट कसं घेताय, होमिओपॅथी घेताय, ॲलोपॅथी घेताय, पंचकर्मा करताय की काही घेताय, ते सगळे जे ट्रीटमेंट फॉर्म आहे ते चालतात. पण आपण भेटलो आणि ट्रीटमेंट घेतलं तर मी एवढं नक्की सांगतो की आपण ऑपरेशन तर ढकलू शकणार पुढे.
सर.